की कुणी फोटो रेकॉर्डिंग करत जागेवर थांबू नका. आपले भरपूर सहकारी मागे उन्हामध्ये थांबलेले आहेत अभिवादन करण्यासाठी, त्यामुळे ज्यांचं अभिवादन झालेलं आहे त्यांनी पुढे चालत राहावं.
चला.
पायातली वाहनं काढू नका. येत्या जानेवारीमध्ये अस्थि कलश याचं बांधकाम होणार आहे. ज्यांना कुणाला शक्य होईल तेवढं धम्मदान करण्याचा प्रयत्न करा. ऑनलाईन पद्धतीने पण धम्मदान करता येईल.
हळूहळू चला पुढे.
सर्व अनुयायी यांना विनंती करण्यात येते की आतमध्ये कुणी फुलं फेकू नका. जर पुष्प सोबत आणले असतील तर समोरच्या साईडला ठेवा आणि अभिवादन करा. त्रिवार वंदन करू नका, एकदाच अभिवादन करून पुढे चालत राहा. आपले सहकारी मागे उन्हामध्ये थांबलेले आहेत, ज्यांना अभिवादन करायचंय. अस्थि कलशाच्या डाव्या बाजूला ज्यांचं कुणाचं अभिवादन करून झालेलं असेल त्यांनी पुढे चालत राहावं. अस्थि कलशाच्या डाव्या बाजूला ज्यांनी कुणाचं अभिवादन झालेलं आहे त्यांनी पुढे चालत राहावं. अस्थि कलशाच्या डाव्या बाजूला ज्यांचं कुणाचं अभिवादन झालेलं आहे पुढे चालत राहा, थांबू नका. सर्व अनुयायी यांना नम्र विनंती आहे.